हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर आता margshirsh महिना सुरू झालेला आहे आणि मला माहिती आहे की माझ्याप्रमाणे माझ्या मैत्रिणीसुद्धा बऱ्याच जणी गुरुवारचे व्रत करत असतील. आज आहे शुक्रवार. काल गुरुवारचं व्रत झालेलं आहे पहिलं. मी व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे आणि त्यावरती तुमचा खूप छान प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. तर आज शुक्रवार होता. सकाळची माझी जी मांडणी केलेली होती पूजेची, तिची उत्तर पूजासुद्धा झालेली आहे. तर आता याच्याशीच रिलेटेड मला काही प्रश्न विचारण्यात येतात, काही कमेंट्स येतात आणि काही पर्सनली विचारण्यात येतात. तर म्हटलं चला आज एक छोटासा असा informative व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. जी काही तुमचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तर माझ्या माहितीनुसार, म्हणजे मला जे माहीत आहे तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिले जो प्रश्न विचारण्यात येतो तो म्हणजे की आपण कळसावरती हा जो नारळ ठेवलेला आहे त्या नारळाचं काय करायचं, म्हणजे तो फोडायचा आहे की तो विसर्जित करायचा. दुसरा प्रश्न असा असतो की नारळाला तडा गेला तर मग काय करायचं. म्हणजे हे प्रश्न विचारण्यात आलेले आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिले मी सांगेल की जोपर्यंत आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात ना तोपर्यंत आपल्या हातून म्हणजे आपण जे काही करत असतो ती चूक आहे असं मी नाही म्हणणार, कारण त्या गोष्टीबद्दल आपल्याला माहितीच नसतं. सेम माझंही तसंच होतं, मलाही काही गोष्टी माहीत नव्हत्या आणि ज्या माहीत नसतात ते आपण करतो. तर आणि पण जेव्हा आपल्याला त्या माहिती होतात, कोणी आपल्याला सांगतं किंवा कुठून आपण ऐकतो, तर ती चूक आपण सुधारायला पाहिजे असं मला वाटतं. तर मी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी तशाच केलेल्या आहे आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून म्हणून मी तुम्हाला तेच सांगत असते की देवपूजेचे व्हिडिओ जेव्हाही मी तुमच्यासोबत शेअर करते तर त्यात काही चूक तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंट नक्की करा. तर आता नारळाबद्दल मला विचारण्यात आलेलं आहे. तर कलशावरती आपण जे नारळ ठेवतो, मग तो कुठलाही नारळ, कुठलाही कलश असू द्या. जसं आता मी देवघरामध्ये कुलदेवीचा कलश स्थापन केलेला आहे, तर हा एक कलश असतो. आता margshirsh महिन्यामध्ये आपण दर गुरुवारी पूजेची मांडणी करतो, तर त्या पूजेमध्ये जो कलश ठेवला जातो त्यावरती जे नारळ म्हणजे श्रीफळ ठेवलं जातं ते नारळ असू द्यात किंवा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो. आता गुरुचरित्राचं पारायणमध्ये पण ना मी पाहिलेलं आहे की काही लोक कलश ठेवतात तर काही लोक फक्त पूजेमध्ये साईडला नारळ ठेवतात. ठीक आहे, तर तेही चालतं, म्हणजे तुम्ही कलश ठेवा किंवा नारळ ठेवा, काहीही चालेल. अशाच काही आणखी वेगळ्या पूजा असतात, भरपूर पूजे आपण घरामध्ये करत असतो, तर त्या त्या वेळेला जर आपण कळशावरती एखादी नारळ ठेवलेला असेल तर त्या नारळाचं काय करायचं? तर कळसावरती जो नारळ ठेवला जातो तो आपल्याला विसर्जित करायचा आहे, तो आपण फोडायचा नाहीये. तुम्ही तो विसर्जित करू शकता किंवा मग त्याला जमिनीमध्ये कुठेही लावू शकता, म्हणजे त्याचं रूपांतर हे छान झाडामध्ये होईल. तर हे एक ऑप्शन आहे. आणि म्हणजे कळसावरती ठेवलेला का, कारण आता आपण समजा आता मी ह्या कुलदेवीचा कलश तुम्हाला सांगते, तर हा जो नारळ ठेवलेला आहे मी, तर तो आपण कुलदेवीच्या स्वरूपामध्ये त्याची आपण पूजा करतो, बरोबर? रोज त्याची पूजा पाठ करतो, स्तोत्र वगैरे म्हणतो, म्हणजे आपण कुलदेवीचं स्वरूप त्याला मानलेलं आहे, म्हणून तो नारळ फोडायचा नाही. margshirsh महिन्यामध्ये जो नारळ ठेवला जातो तो आपल्याला पूर्ण महिनाभर म्हणजे 4 ते 5 गुरुवार जेव्हा जेव्हा आपण ती पूजा करणार आहोत त्या त्या वेळेला आपल्याला तो एकच नारळ ठेवायचा आहे, तो बदलवायचा नाहीये. मग तो नारळ सुद्धा आता गुरुवार म्हणजे महालक्ष्मी मातेचे उपवास आपण करत आहोत, माता महालक्ष्मीची पूजा आपण करत आहोत, म्हणजे ते जे नारळ आहे ते आपण माता महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून पूजतोय ना, तर ते सुद्धा आपल्याला फोडायचं नाहीये. आणि इतर कुठल्याही पूजेमध्ये कळसावरती जे नारळ ठेवतो ते फोडायचं नाहीये, तर ते आपल्याला पाण्यात विसर्जित करायचं आहे. आता margshirsh महिन्यामध्ये जे नारळ ठेवलं जातं ते 4 गुरुवार झाल्यानंतर आपण उद्यापन करतो, त्यानंतर ते विसर्जित करायचं. आता नारळाला तडा गेला तर काय करायचं? आता हे प्रश्न भरपूर वेळा विचारण्यात आलेले आहेत, म्हणून सांगते. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण काय करतो, कुठली पूजा म्हणजे पूजाशी निगडीत जेव्हाही काही येतं ना त्यावेळेला काहीही झालं पूजामध्ये तर सर्वात पहिले आपल्या मनामध्ये ना शंका निर्माण होते, अरे हे असं झालं तर माझ्या हातून काही चूक झालं असेल का, किंवा काही अपशकून असेल का? असं काहीही नाहीये. खरं सांगायचं झालं, आपण मनापासून मनोभावे देवाची पूजा करत असतो, आपली श्रद्धा असते देवांवरती, तर आपण एवढं मनापासून करतो तर देव आपल्याबद्दल अनिष्ट कधीच काही करू शकत नाही. ठीक आहे, तर ते अपशकून वगैरे सर्वात पहिले तर या शंका अनुशंका मनामध्ये कधीच आणायच्या नाहीत. जर नारळाला तडा गेला, आता हा जो कुलदेवीचा कलश मी ठेवलेला आहे त्याची स्थापना कशी करायची, नारळ कसा बदलवायचा याबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे खूप आधी, पण तरीही तुम्हाला जर याच्याबद्दल माहिती हवी असेल तर मला नक्कीच सांगा. तर हा जो कलश असतो ना, तर तो म्हणजे त्यावरचा जो नारळ असतो तर तो नारळ आपल्याला पौर्णिमा ते पौर्णिमा बदलवायचा असतो. म्हणजे मी पौर्णिमेला, आता या पौर्णिमेला जर मी नवीन नारळ ठेवला तर पुढच्या येणाऱ्या पौर्णिमेला तो नारळ मी बदलवते, हा नारळ विसर्जित करते. किंवा तुम्हाला तो बदलवायचा नसेल, तुम्ही जर पाहिलेलं असेल माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींनी हा कुलदेवीचा कलश ठेवलेला असेल देव्हाऱ्यामध्ये, तर बऱ्याच जणींच्या घरामध्ये छान कोंब येतं, म्हणजे त्याचं रूपांतर छान झाडामध्ये झालेलं असतं. तर तो नारळ तुम्ही बऱ्याच दिवस ठेवू शकता. जर जास्त दिवस ठेवला तर त्याच्यामध्ये तो कोंब येतो, ठीक आहे. तर मी तर जास्त दिवस ठेवत नाही, पण तुम्ही जर ठेवत असणार तर त्याला कोंब येतो आणि ते मग तुम्ही कुठल्याही गार्डनमध्ये आजूबाजूला कुठेही तुम्ही तुमच्या आजूबाजूला परिसर असेल, तसा जमीन असेल, तुमच्याकडे शेत असेल तर त्या शेतामध्ये तुम्ही तो लावू शकता. तर तो नारळ तसा बदलवायचा आहे. आणि मार्गशीर्षमधला तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. बरं, आता तडा गेला तर काय करायचं? काही करायचं नाहीये. तडा गेला तो नारळ जो असेल ना तो तुम्हाला विसर्जित करायचा आणि त्याऐवजी तुम्हाला नवीन नारळ स्थापन करायचा आहे. कुलदेवीचं सांगते मी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता ही कमेंट आलेली मला कालच्याच व्हिडिओमध्ये की ताई आमचा नारळ जो आहे ना तो ठेवलेला म्हणजे पूजेमध्ये ठेवलेला तो लहान आहे आणि जो मुखवटा लावलेला आहे तो मोठा आहे, तर मग ते नारळ मी बदलवू शकते का? तर जसं मी तुम्हाला सांगितलं माझ्या माहितीनुसार की जो नारळ आहे तो असा बदलवता येत नाही, पण म्हणजे काही झालं तडा गेला तरच तुम्हाला तो बदलवायचा आहे, पण असा तुम्ही नाही बदलवू शकत. आता ही माझी माहिती आहे, पण तुम्हाला जर तो बदलवायचा असेल, तुमची इच्छा असेल, तुम्हाला बदलवायचं असेल, तुमची देवीवर श्रद्धा असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी तो नारळ बदलवा असं मी तुम्हाला सांगेल. पण मी शुअर नाहीये, कारण मी माझ्या माहितीनुसार सांगते. तर तुम्ही हो बदलवू शकता किंवा काही हरकत नाही. छोटा नारळ असेल तर तुम्ही थोडं ॲडजस्ट करून तसा मुखवटा लावा असंही मी म्हणेल. आता मार्गशीर्ष महिन्यामधला जो नारळ असतो ना त्यालाही बराच वेळेला तडा जातो, तर काही करायचं नाहीये, तो नारळ आपण विसर्जित करायचा आणि त्याऐवजी पुढच्या गुरुवारी एक नवीन नारळ ठेवायचा आहे. पण आधीचा नारळ विसर्जित नक्की करायचा, तो तडा गेलेला नारळ आपल्याला ठेवायचा नाही. आता तडा का जातो? तर मी जसं म्हटलं की भरपूर आपल्यामध्ये मनामध्ये शंका येतात. तडा का जातो तर त्याच्या मागे भरपूर असे कारणं असतात. आता नारळ कुठून येतात तुम्ही जर पाहिलं तर आता जे पूजेमध्ये तुम्हाला दिसतंय मागे आपण सोललेलं नारळ आणतो, म्हणजे फक्त वरती एक शेंडी असते, बरोबर. तर तसे जे नारळ आणतो ना बहुतेक वेळेला त्यालाच तडा जातो. जे अखंड नारळ असतात त्याला कधीही तडा जात नाही. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी जे नारळ ठेवलेले आहे पूजेमध्ये ते मी अखंड पूर्ण नारळ आणलेलं तेवढ्यासाठीच, कारण ते महिनाभर आपल्याला ठेवायचं घरामध्ये. तर तुम्ही तसंच नारळ आणा. असं नारळ आणलं, तडा आणला, त्याला विसर्जित करा. आता तडा का जातो तर इतक्या वेळेला ते नारळ म्हणजे कुठून कुठे येतं, त्या पोत्यांमध्ये भरून आणलं जातं, इकडून तिकडे हलवलं जातं. बऱ्याच वेळेला आपण परत ते नारळ जेव्हा घेतो विकत त्यावेळेला सुद्धा आपण ते बघतो आणि मग हलवून बघतो की त्याच्यामध्ये पाणी आहे की नाहीये. म्हणजे आपण स्वतः सुद्धा ते नारळ किती वेळा इकडून तिकडे करतो, बरोबर. आणि ते ओले नारळ असतात जेव्हा येतात तेव्हा, आणि ते इतके दिवस राहून ते कोरडे होत जातात. मग त्याच्यावरचे जे काही वरचं टफ स्किन वगैरे असते, जे काही त्याचं वरचं कवच असतं, ते बऱ्याच वेळेला इकडून तिकडे हलवल्यामुळे त्याच्यामुळे सुद्धा त्याला तडा जातात, कारण ते वाढत जातं, बरोबर. तर असे सायंटिफिक रिझन भरपूर आहेत त्याच्या मागे. आणि असं म्हणतात, आता तुम्ही जर म्हणजे काय म्हणतात की देवाच्या याच्याने म्हणजे थोडंसं आध्यात्मिकतेने हा विचार केला तर असं सुद्धा म्हणतात की आपल्या घरामध्ये जे काही अनिष्ट म्हणजे आपल्यावरती जे काही संकट येणार असतं ते सुद्धा या कळस आपल्यावरती घेतो. मंगल कलश याला असं म्हणतात, जो देवघरामध्ये मी स्थापन केलेला आहे. मंगल काय तर आपल्यावर येणारं कुठलंही अनिष्ट टळणार, आपल्या घरात सदैव छान राहावं म्हणून आपण त्याची स्थापना केलेली असते. तर आध्यात्मिकतेने तुम्ही विचार करणार तर असं सुद्धा म्हटलं जातं की आपल्यावरचं संकट टळलं जर त्याला तडा गेला तर. आता तुम्हाला तुमच्या मनानुसार जे पटेल ते तुम्ही करा असं मी सांगेल, पण कृपया करून मनामध्ये कधीही अशा शंका अनुशंका येऊ देऊ नका. बरेच वेळेला दिवा विझतो, बऱ्याच वेळेला मग दिव्याची वात अशी होते. आजकाल यूट्यूबवरती बऱ्याच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ दिसतील. तर खरं मी सांगायचं, तुम्हाला मनाला पटेल ना तेच करा. खूप जास्त मनामध्ये अशा शंकानुशंका आणूच नका. बरं, नारळाच्या बाबतीत हे झालेलं आहे. I think की तुमच्या जे प्रश्न होते ते क्लिअर झालेले असतील की कलशावरचा नारळ, कलशावरती ठेवलेला जो कुठलाही नारळ असेल तो तुम्हाला विसर्जित करायचा आहे. आणि आता ठेवायचा कुठला, तर जेव्हा आपण एखादी पूजा मांडतो आणि तो साईडला जो नारळ आपण ठेवतो ना, जसं लक्ष्मीपूजनमध्ये पण आपण ठेवतो, जसं मी म्हटलं गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही केलं तर बरेच जण तो नारळ साईडला ठेवतात, तो नारळ झाला. तुम्हाला ओटीमध्ये जर कोणी नारळ दिलेला असेल तो नारळ तुम्ही फोडू शकता आणि त्याचा प्रसाद तुम्ही मात्र खाऊ शकता, पण कलशावरचा नारळाचा प्रसाद खायचा नाहीये, ते फोडायचंच नाहीये. तर आता बरेचसे तुमचे जे प्रश्न असतील मनामध्ये येणारे ते I think की दूर होतील. आणि जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या परीने, माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर काही चुकलं असेल किंवा तुमच्याकडे आणखी काही प्रश्न असतील तर मला नक्कीच विचारा, आणि चुकलं असेल तर प्लीज मला सजेस्ट करा की नाही ताई तू हे सांगते हे चुकीचं आहे. मलाही आवडेल ते, कारण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगते, पण तुम्हाला जे माहिती आहे ते तुम्ही मला कसं सांगणार तर कमेंट करून सांगणार, म्हणून कमेंट नक्कीच करा. आणि परत एकदा सांगते, देवपूजा करत असताना देवपूजेबाबतीत सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. बऱ्याच जणांना तर असंही वाटतं की मी खरंच रोज एवढी पूजा करते का किंवा फक्त व्हिडिओ पुरतं करते, असं काहीही नाहीये. तुम्हाला जसं आवडेल तशी तुम्ही पूजा करा, जे वाटेल ना ते करायचं, फक्त कुठल्याही प्रकारचं शंका वगैरे मनामध्ये येऊ द्यायच्या नाही. देवासमोर फक्त उभं राहून हात जोडले, मनापासून नमस्कार केला तरीही तो पावतो, आणि खूप अर्धा एक तास पूजा केली तरीही ती पावते. तुमचं ते तसं तुमचं मत हवंय की तुम्हाला काय आवडतं ते तुम्ही करायचं. I hope की आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमच्या ज्या प्रश्नांची उत्तरं होती ती मी पूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा काही राहिलेलं असेल आणि तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच मला या व्हिडिओ खाली कमेंट करा, मी त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा नक्कीच देईल. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर आपली भेट होईल एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.